शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राजांचा अधिपती, अवसार राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, हा घेऊन भगवा तो हाती, स्वराज्य स्थापण्यासाठी, स्वराज्य स्थापण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आई आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला, दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला. उभा खान टरटरा फाडला, उभा खान टरटरा फाडला, सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेलेस किती, अहो आले गेलेस किती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. नाव घेता संता धनाजी, हा नाव घेता संता धनाजी, घोड दुश्मना माग पळती, घोड दुश्मना माग पळती. शरदाची लेखणी शोभती शिवबाची आरती, अ शिवबाची आरती, विशाल शिवबाची आरती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी.